नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शॉपिंग बॅगचा रियूज आणि अगदी 5च मिनिटात बनवून तयार होणारी आयडिया आहे. ऑर्गनायझर म्हणा, आयडिया म्हणा आणि सर्वांसाठी युजफुल ठरणार आहे. तुम्ही याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं सामान, आपलं टेलरिंगशी रिलेटेड म्हणा किंवा कोणतंही तुम्हाला ठेवायचं असेल छोटं मोठं सामान, ज्वेलरी वगैरे पण तुम्ही यामध्ये ठेवू शकता. अशा पद्धतीचं ऑर्गनायझर आहे, जास्त वेळ पण नाही लागत, अगदी झटपट. म्हणजे तुम्ही ना शॉपिंग बॅग जर वापरली तर अगदी 5च मिनिटात होईल किंवा तुम्ही जर क्लॉथ वापरून केलं तर जास्तीत जास्त 10 ते 15 मिनिटं लागेल, अशा पद्धतीचं आहे. तर नक्कीच व्हिडिओ तुमच्यासाठी युजफुल ठरणार आहे. तर लाईक पण करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शॉपिंग बॅगचा रियूज. तुमच्याकडे कोणत्याही प्रकारची शॉपिंग बॅग असेल ती तुम्ही इथे घेतली तरीही चालेल. आणि अशा पद्धतीचं एक हँगर असतं, तुमच्याकडे जर असं असेल तर असं घ्या किंवा मग असं असेल तर असं घेतलं तरी पण चालेल. दोन्हीपैकी कोणताही एक असेल तर तुम्ही घेऊ शकता. आता मी इथे छोटं घेत आहे, तुमच्याकडे जर मोठं असेल तर मग तुम्हाला आहे ना शॉपिंग बॅग मोठी घ्यावी लागेल, म्हणजे हँगरच्या रुंदीपेक्षा साधारणतः 1 इंच वाढव अशी तुम्हाला ही शॉपिंग बॅग घ्यावी लागणार आहे. तर मी ह्या मापाचं दाखवत आहे छोट्या, ठीक आहे. तर सर्वात अगोदर आपण ही एक्स्ट्राचा जो पार्ट असेल तो शॉपिंग बॅगचा तो अगोदर कट करून घेऊ. तर बघा, वरची साईड मी अशा पद्धतीने कट करून घेतलेली, खालची आपली बंदच आहे. तीनही साईड आपल्या स्टिच आहेत आणि हा जो ओपन पार्ट आहे या साईडने आपल्याला हे जे काही हँडल आहे ते बरोबर अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा, ठीक आहे, जिकडनं ओपन पार्ट आहे त्या साईडने आपण हे हँडल ठेवून घेतलेला आहे आणि आपल्याला अशी ही मार्किंग करून घ्यायची आहे. हँडलपेक्षा साधारणतः थोडीशी वरती मी इथे मार्किंग करून घेत आहे. तर बघा, साधारणतः एक बोट म्हणजे अर्धा इंच वाढवच मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे. जिथून आपला हँडल आहे त्यापेक्षा आता एवढा भाग आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा, दोनही साईडने आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे. आता एक्स्ट्राचा जो पार्ट असेल तो आपण कट करूया या साईडने पण, आणि याच्यावरती मी पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो, मी यावरती पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेतलेली आहे. आता आपल्याला हा पार्ट जो आहे तो पलटी मारून घ्यायचा आहे. जो आपण ओपन भाग आहे इथला, इथून आपण हा कपडा पूर्ण पलटी मारून घेणार आहोत हा शॉपिंग बॅगचा.
तर अशा प्रकारे आपण हा पूर्ण कपडा शॉपिंग बॅगचा पलटी मारून घेतलेला आहे आणि हा जो पार्ट आहे हा आपला ओपन पार्ट आहे तो अशा पद्धतीने दिसत आहे. आता हा जो पार्ट आहे स्टिच केलेला आपण यावरती आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. तर बघा यावरती मी पुन्हा दाबटीप पण देऊन घेतलेला आहे. हा जो ओपन पार्ट आहे आपल्याला असाच ठेवायचा आहे. आता इकडनं हा जो पार्ट आहे हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे, जो बॉटमचा पार्ट आहे तो. ठीक आहे, तर बघा बॉटमचा पार्ट मी अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे आणि इकडनं पण आपला ओपन पार्ट आहे. आता आपण हे जे हँडल किंवा हे हँगर घेतलं होतं आपण त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे व्यवस्थित. ठीक आहे, तर बरोबर आपण हे जे आतमध्ये हे कट केलेलं आहे बॉटमचा पार्ट अशा पद्धतीने घालून इथून आपल्याला हे जे हँगर आहे ते बाहेर काढून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपलं हे हँगर पण बाहेर आलेलं आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि इकडनं आपल्याला सर्वात अगोदर हा जो बॉटमचा पार्ट आहे याला अगोदर आपण अशी ही डबल फोल्ड करून स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी हा फोल्ड पण करून घेतलेला आहे. आता या साईडने पण मी अजून एक टिप मारून घेते. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण इथे डबल फोल्ड करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे याची एक फोल्ड करून घ्यायची आहे आणि या कडेकडेने स्टिच करून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला 3 ठिकाणी स्टिच करायचं आहे किंवा तुम्हाला जर मोठा पार्ट हवा असेल तर तुम्ही फक्त 2च ठिकाणी स्टिच करा किंवा मग 3 ठिकाणी अशा पद्धतीने स्टिच करून घेऊ शकता. तर सर्वात अगोदर मी कडेकडेने स्टिच करते आणि हे मी अंदाजेच फोल्ड केलेलं आहे, तर तुम्हाला दाखवते किती भाग फोल्ड केला आहे मी. तर 4 इंच मी इथे फोल्ड करून घेतलेला आहे. ठीक आहे, अगोदर मी इथे टाचणी पण लावून घेते. तर दोनही कडेकडेने आपण टिप मारून घेतलेली आहे. आता यानंतर मी इथे हा 11 इंच आहे आपल्याला, तर इथे मी 3.5 इंचावरती एक मार्क करून घेत आहे याकडेने आणि इकडनं पण आपण 3.5 इंचावरती एक मार्क करून घेत आहोत आणि मधलं जे अंतर राहिलेलं आहे ते आपलं राहिलेलं आहे 4ला 2 लाईन कमी. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी इथे 2 ठिकाणी स्टिच करून घेतलेले आहे आणि आपले हे 3 पार्ट आहेत ते तयार झालेले आहेत. तर तुम्ही याच्यामध्ये अशा पद्धतीने जे थ्रेड असतात आपल्याकडे ते तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. मी याच्यामध्ये तुम्हाला शिलाईचे थ्रेड ठेवून दाखवत आहे. तुम्ही याच्यामध्ये केस बॉबिन, बॉबिन किंवा मग जे काही आपलं टेलरिंगचं मटेरियल असतं ते तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्ही काही ज्वेलरी वगैरे पण ठेवू शकता. अशा पद्धतीचे आपले टोटल 3 पॉकेटचं ऑर्गनायझर बनून तयार झालेलं आहे. कमीत कमी वेळामध्ये आणि झटपट शिवून तयार होणार आहे. तर अशा पद्धतीने मी यामध्ये शिलाईचे जे थ्रेड असतात ते ठेवून घेतलेले आहेत. ठीक आहे, तुम्ही याचा वेगवेगळ्या प्रकारे वापर करू शकता आणि अशा पद्धतीने तुम्ही हँग पण करून ठेवू शकता. तर मी इथे जी स्टिक हुक असते ती लावून घेतलेली आहे आणि इथे आपण या अशा पद्धतीने हँग करून ठेवलेलं आहे. तर बघा, जिथं मशीन असते तुमची जवळच तिच्या शेजारीच तुम्ही अशा पद्धतीने ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला जे लागणारं असेल ते सामान तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता अशा पद्धती. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी तुम्हाला हे ऑर्गनायझर बनवून दाखवले. जास्त वेळ पण नाही लागत, अगदी कमी वेळामध्ये झटपट शिवून तयार होतं. आणि शॉपिंग बॅग तर प्रत्येकाकडे असतेच. आता दिवाळी दसऱ्याची शॉपिंग होईल तर तेव्हा पण खूप सारे शॉपिंग बॅग येतील. तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीचं ऑर्गनायझर बनवू शकता आणि तुमच्या मम्मीसाठी वगैरे पण बनवून देऊ शकता, स्वतःसाठी पण वापरू शकता आणि इतरांसाठी पण बनवू शकता. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही शॉपिंग बॅग रियूजची आयडिया किंवा हँगर रियूजची आयडिया, ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि हे जे भिंतीवरती उघडलेलं आहे ना, याला तुम्ही इग्नोर करा, कारण की ते माझ्या मुलगा लहान होता तेव्हा त्यांनी उघडलेलं आहे.